नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल तुकाराम मामाचं जे बाजार आहे ते काढण्यासाठी तुकाराम मामा घेऊन आलेले होते. तेवढ्यात आला आपल्याला कॉल. पेशंट एकदमच सिरियस पद्धतीचा होता, म्हणून आपण वाहनामध्ये आलेलो होतो. मग जी वगार आहे मित्रांनो, हिला एकदमच हायेस्ट टेम्परेचर आलेलं होतं. हायेस्ट का म्हणतो मी, कारण की सध्या गारवा आहे आणि संध्याकाळचे 6 वाजलेले होते, तरीसुद्धा हिला 105 असं टेम्परेचर होतं, 104.5. मग या ठिकाणी ती लाळही गाळत होती, त्याच्यानंतर थरथर कापत होती आणि सारखं सारखं लघवी करत होती. मग आपण गेल्याच्या नंतर तिला खायला टाकलं त्यांनी. व्हिडिओ बनवण्यासाठी खोटं बोलत नाही, परंतु ती खातही होती, परंतु टेम्परेचर तर भरपूर होतं. मग आपण तिला डायग्नोसिस केलं की सध्या वातावरण बदलामुळं आणि त्यांनी गोठा पण नुकताच चेंज केलेला असल्यामुळं टेम्परेचर आलेलं असेल. मग आपण तिला काही जे काही अँटीबायोटिक्स आहेत किंवा ॲनाल्जेसिक आहेत ते दिलेले आहेत. बघूयात कशा पद्धतीने रिझल्ट येतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.